शुभ सायंकाळ. Annushiv Vlogsमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी रोहिणी. सर्व ताईंना, सर्व मावशींना माझा नमस्कार. आज आहे ना हा सोमवारचा सायंकाळचा व्हिडिओ येतोय. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आता मी करते स्वयंपाक. आज आहे ना आपण काजू मसाला करतोय. कढई तापत ठेवली, त्याच्यात थोडंसं तेल टाकलंय, त्याच्यामध्ये आता हे काजू टाकते. काजू तळून झाले ते काढून घ्यायचे. त्याच्यामध्ये आता कांदा टाकायचा. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा. त्याच्यात आता टमाटे टाकायची. थोडंसं आलं घेतलंय मी आणि थोडंसं लसूण पाकळ्या घेतले. हे सर्व मस्त आता पाच मिनिटं आपण फ्राय करून घेऊ. त्यानंतर याच्यातले ना थोडंसं तेजपान टाकायचं, थोडीशी जिरे, दालचिनीचा तुकडा. इथे ना मी चार पाच लवंग घेतला आहे आणि आठ नऊ मी मिरे घेतले. गॅस बंद करायचा. त्याच्यात हे थोडेसे काजू घेतले. ही सगळ्याची पेस्ट आता मिक्सरमध्ये करायची. कढई तापत ठेवली, परत आपल्याला जितकं पाहिजे तितकं तेल टाकून घ्यायचं. याच्यात तमालपत्र टाकायचं आणि जी मग मगाशी कांदा, लसूण, आलं, टोमॅटो आणि काजूची पेस्ट केली ती टाकायची. सर्व पेस्ट टाकून घ्यायची. तेल सुटेपर्यंत परतवायचे आपल्याला हे. आता मी त्याच्यात थोडंसं मीठ टाकते, आपल्याला जितकं पाहिजे तितकं.
त्याच्यामध्ये आता मी हळद, एक चमचा धनिया पावडर टाकून मी चांगलं मिक्स करून घेते. आता आपल्याला जितकं पाहिजे तितकं लाल तिखट. माझं लाल तिखट जास्त तिखट नाही, त्याच्यामुळे मी तीन चमचे टाकते. आणि थोडासा हा घरगुती आपला काळा मसाला आहे तो टाकते, तो थोडा टाकते मी. इकडे मी कोमट पाणी करायला ठेवलेलं होतं, थोडंसं पाणी टाकते मी याच्यामध्ये आणि चांगलं मिक्स करून घेते आता तेल सुटेपर्यंत. तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलं हे. जर आता आपण हे काजू आहे जे आपण तेलात तळले ते टाकायचे. त्यानंतर हे गरम पाणी, हे मिक्सरचं भांडं चांगलं धुवून घ्यायचं. अशा पद्धतीने आपल्याला जितकं पाणी पाहिजे तितकं आपण टाकून घ्यायचं. आपली काजूची भाजी मस्त उकळतीये, त्याच्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकली. अशा पद्धतीने काजू मसाला आपला तयार आहे. तुम्ही पण करून बघा. मी आज केला आहे उपवास सोडण्यासाठी. सायंकाळची देवपूजा चालली आहे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उट शेंदुराची कंठी जळके माळ मुक्ता जय देव जय देव जय मंगलमूर्ती. सायंकाळची सर्व कामं आटोपली आहे. शिव आता स्टडी करतोय. शिवचं होमवर्क करायचं काम चाललंय. शिव, टेबल लर्न झाले का?
हा.
मग ब- बोल बरं टेबल.
टू वनचा टू, टू टूचा फोर, टू थ्रीचा सिक्स, टू फोरचा एट, टू फायचा टेन, टू सिक्सचा ट्वेल्व, टू सेवनचा फोर्टीन, टू एटचा सिक्स्टीन, टू नाईनचा एटीन, टू टेनचा ट्वेंटी, थ्री वनचा थ्री, थ्री टूचा सिक्स, थ्री थ्रीचा नाईन, थ्री फोरचा Three five za fifteen, three six za eighteen, three seven za twenty four, three eight za twenty four, three nine za twenty seven, three ten za thirty, four one za four, four two za eight, four three za twelve, four four za sixteen, four five za twenty, four six za twenty four, four seven za twenty eight, four eight za thirty two, four nine za thirty six, four ten za forty nine, five one za five, five two ten, five six fifty nine, five four za twenty, five five za twenty five, five six za thirty, five seven za thirty five, five eight za forty, five nine za forty five, five ten fifty, six one six, six two za twelve, six three za eighteen, six four za twenty, six five thirty, six six za thirty six, six seven za forty two, six eight za forty eight, six nine za fifty, six ten za sixty, seven one seven, seven two fourteen, seven three za twenty five, seven four za twenty eight, seven five za thirty five, seven six za forty two, seven seven za forty nine, seven eight za fifty six, seven nine za sixty three, seven ten za seventy, eight one za eight, eight two sixteen, eight three za twenty four, eight four za thirty two, eight five za forty, eight six za forty eight, eight seven za eight seven za fifty six, eight eight za sixty four, eight nine za seventy two, eight ten za eighty, nine one za nine, nine two za eighteen, nine three za twenty seven, nine four za thirty, nine four za thirty six, nine five forty, nine six za forty five, forty nine five za nine five za forty five, nine six za fifty four, nine seven za sixty three, nine nine za नाही nine eight za seven seventy two, nine nine za eighty one, nine ten za ninety, ten one za ten, ten two za twenty, ten three za thirty, ten four za forty, ten five za fifty, ten six za sixty, ten seven za seventy, ten eight za eighty, ten nine za ninety, ten ten za hundred.
Very good.
Three.
शिवचे table learn झाले, तुम्ही पण ऐकलेच असतील. शिव आता फर्स्टला आहे स्कूलमध्ये. आमचा शिव स्टडी चांगला करतो. चला आता इथंच व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा.